लोक पण आहेत ती जे मदत करतात. म्हणजे दरवर्षी आपल्याला दिवाळीला काही मटेरियल देणं असो किंवा एज्युकेशनल मटेरियल असो, ते दरवर्षी द्यायचं. ते पण ते असं काही म्हणत नाही की आमचं नाव पुढं वगैरे करा म्हणून. समाजात अशी खूप चांगली लोक पण आहे की त्यांना नाव नसतं पाहिजे. हे छान कार्य तुम्ही करत आहात, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे. माजी शिक्षणाधिकारी माननीय विशाल सोळंकी सर हे मुलींशी बोलायला स्वतः आले. स्वतःला ओळखायचा प्रवास या विषयावर मुलींशी 1.5-2 तास गप्पा मारल्या. मुलींना आपण तुळशीबागेत घेऊन जातो, सगळ्या मुलींना घेऊन जातो आणि त्यांना जो आवडेल तो ड्रेस मी घेते मुलींना. त्या म्हणल्या ना, मॅडम मला हा आवडला ड्रेस की मी तो त्यांना तो. पण माझ्या मुलीच आहेत.
बरोबर.
आज मला एकच मुलगा आहे, पण मला असं वाटतं ना माझ्या मुली म्हणजे त्यांना मी सगळ्यांना माझ्या मुलीच मानते.
नमस्कार, Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सलाम तुझ्या कार्याला या सदरांतर्गत आपल्याकडे एक उत्तम व्यक्तिमत्व आलेलं आहे. तिचं नाव आहे सौ ज्योती ढमाळ. ती जिजाऊ फाउंडेशनची अध्यक्ष आहे आणि तिचं समाजकार्य फार सुंदररित्या चालू आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊया, खूप साऱ्या गप्पा मारूया. ज्योती, तुझं माझ्या पॉडकास्टवर हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद शमिका.
काय सांगशील ज्योती, कसं काय इतक्या लहान वयामध्ये सुद्धा तू फार मोठी भरारी घेतलेली आहेस आणि कसं काय तुझी वाटचाल इकडे आली, समाजसेविका व्हायचं कसं काय?
जिजाऊ फाउंडेशनची वाटचाल तशी एक स्टोरीच एक प्रकारची की 2008 साली माझं लग्न झाल्यानंतर मग मुलगा झाला आणि त्याच्यानंतर घरातले सासरच्या लोकांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिले की तू काहीतरी कर, घरात बसू नको म्हणून. मग तेव्हा असं लक्षात आलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि नुकतंच तेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये 50% महिलांना आरक्षण मिळालं होतं. तेव्हा दिरांनी आणि घरातल्या सगळ्या लोकांनी मला प्रोत्साहन केलं की तुम्ही ह्याच्यामध्ये चांगलं काम करू शकता. आणि सोशल वर्क हा माझा पिंडच होता पहिल्यापासून, मला खूप आवड होती सोशल वर्कची. तर ठीक आहे म्हणलं, राजकारणात आपण करूया म्हणून 50% आरक्षण मिळालं तेव्हा 2012 साली मी महानगरपालिकेची नगरसेविकेसाठी निवडणूक लढवली.
तू निवडणूक पण लढवली आहेस?
हो. निवडणूक लढवली. तेव्हा बीजेपी पक्षातनं मी लढत होते, पण काही कारणास्तव मला शिवसेनेचं तिकीट मिळालं आणि त्यातनं मी लढले. त्यानंतर थोडंसं अपयश आलं, पण ठीक आहे, म्हणजे त्यातनं मला वेगळा ट्रॅक मिळाला. म्हणजे असं वाटलं की चला मला आता समाज कार्य करायचंच आहे तर मग मी ट्रॅक बदलते. मग मी त्याच्यानंतर मी MSW केलं, master of social work, Bharati Vidyapeeth कॉलेजमधनं. माननीय श्रीकांत भारतीय सर त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तुम्ही हे करा MSW, म्हणजे की छान आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यातनं खूप पुढे जाऊ शकता आणि तुम्हाला ह्यातनं खूप ज्ञान मिळेल. म्हणजे असं सहज उठून आपण समाजकार्य नाही करू शकत, पण तुम्ही MSW केलं तर तुम्हाला त्यातनं ज्ञान मिळतं की ऍक्च्युली तुम्ही स्लम एरियामध्ये कसं काम केलं पाहिजे, प्रॉपर कसं काम केलं पाहिजे. तर त्यांच्याकडनं मला प्रोत्साहन मिळालं आणि नुकताच त्यांची मिसेस श्रेया भारती आहे, त्या पण त्यावेळेस MSW करत होत्या. मग त्यांनी मला मार्गदर्शन केलं की असं असं आहे. मग मी भारतीय विद्यापीठमधनं MSW केलं 2 वर्षाचं. त्यानंतर कास्प या संस्थेत मी यार्दी यार्दी कंपनीचं ॲज अ कॉर्डिनेटर म्हणून 2.5 वर्ष काम केलं. मी एक्सपिरियन्स घेतला. म्हणजे जनता वसाहतमधले 150 आणि म्हाडा कॉलनी हडपसर इथले 100 मुलांवर मी काम केलं. म्हणजे एज्युकेशनवर होता तो प्रोजेक्ट. ड्रॉपआउट आणि एज्युकेशन असं दोन्हीवर होतं की मुलं शाळेच्या प्रवाहातनं कसे बाहेर जातात ह्याच्यावर तो प्रोजेक्ट होता. तर त्यानंतर मी त्या प्रोजेक्टवर काम करता करता म्हणजे मला खूप छान वाटलं की शिक्षणाची खूप गरज आहे आज. मुलं शिक्षणातनं गेले तर म्हणजे आजची ही पिढी जर शिक्षणातनं जर वंचित राहिली तर त्याचा काही उपयोग नाही होणार. आणि स्लम एरियामधल्या मुलांचा प्रॉब्लेम कसा आहे माहिती का? त्यांना काय काय मुलं शिकायची आवड आहे, त्यांना काय काय करायचंय, पण घरची परिस्थितीमुळे ते करू शकत नाही. आणि मोस्टली मुली मुली खूप होतकरू वगैरे आहे आणि माझ्या फाउंडेशनमध्ये शक्यतो मुलीच आहेत जास्त. म्हणजे मी मुलींनाच घेतलेलं आहे. कारण म्हणजे मला पहिल्यापासून मुली खूप आवडतात, मुली खूप सिन्सिअर असतात आणि करतात. तर फाउंडेशनमध्ये आता माझ्याकडे जवळजवळ 35 मुली आहेत, त्या मुलींच्या एज्युकेशनवर काम चालतं.
मग तू जिजाऊ फौंडेशन कसं स्थापन केलंस आणि तुझ्या मुलींसाठी काम करतेस ते काय पद्धत आहे कामाची म्हणजे तुझी?
जसं मी कासमध्ये सांगितलं तसं मी 300 मुलांवर काम केलं. त्यानंतर मग असं वाटलं की इथे लिमिटेशन आहे, मला खूप काम करायचं होतं, पण तिथे शेवटी कंपनीचे काही रूल असतात, त्या रूल प्रमाणेच तुम्हाला काम करायला लागतं. तर मग त्यानंतर मी ठरवलं की नाही, मला माझी स्वतःची फाउंडेशन काढायची. म्हणून मग मी जिजाऊ फाउंडेशनची स्थापना केली 8 मार्च 2018 साली. रायगडाच्या इथे जाऊन जिजाऊंची समाधी आहे तिथे पाचाड या गावी, तिथे जाऊन मी स्थापना केली. जिजाऊंनी जसं शिवाजी महाराजांना घडवलं, संभाजी महाराजांना घडवलं, आपण बघतोच आपलं स्वराज्य आज निर्माण झालेलं आहे. म्हणजे ज्या स्त्रिया त्या काळी ज्यांना मुक्त वावरायची सोय नव्हती, आज त्या स्त्रिया बाहेर एकटं पडू शकतात, हे शक्य झालं फक्त ते जिजाऊंमुळे, त्यांच्या संस्कारामुळे. तर नक्कीच मला माझ्या फाउंडेशनचं नाव जिजाऊ द्यायचं होतं, म्हणून मी जिजाऊ फौंडेशन असं नाव ठेवलं. त्यानंतर फाउंडेशनची स्थापना झाली. त्यानंतर पहिली सुरुवात माझी पहिल्या वर्षी 5 मुली घेतल्या मी. हा, 5 मुली घेऊन सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या वर्षी 10, तिसऱ्या वर्षी 15, असं प्रत्येक वर्षी मी 5-5 घेतले आठवी नंतरच्या. कारण का आठवीपर्यंत महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलींना शिक्षण असतं, आठवी नंतर खरं त्यांचा प्रवास सुरू होतो. हा, मग तिथनं पुढे त्यांचे पेरेंट्स त्यांना सपोर्ट नाही करत, कारण का जनता वसाहतमध्ये बरेचसे घरामध्ये 4-4 मुली आणि नंतर मुलगा असतो. त्यामुळे आई वडिलांची इच्छा काय असते की त्या मुलीनी मुलाला सांभाळावं, तिने शिक्षण घेऊ नये. आणि त्यांची परिस्थिती पण नसते, कारण का त्याचं उत्पन्न कमी आणि घरात खर्च जास्त आहे.
खाणारी तोंड जास्त.
हो, त्यामुळे तर मग त्या मुलींचा खर्च मी करेल असं मी पेरेंट्सला सांगते त्यांच्या आणि मग ते तयार होतात की ठीक आहे, म्हणजे मी माझी जबाबदारी आहे या मुलीला शिकवायची. तर मग ते मला मुली म्हणजे शिकण्यासाठी माझ्याकडे देतात.
तुझ्या संस्थेमध्ये या मुली कशा काय मग तू दाखल करून घेतेस? काय पद्धत असते का त्याची? काय प्रोसिजर आहे का?
हो, प्रोसिजर आहे की MSW केल्यानंतर तुम्हाला असं आपण डायरेक्ट स्लम एरियात जाऊन चला तुम्हाला शिकायचं का असं नाही म्हणू शकत. तसं नाही होऊ शकत. तुम्हाला कसं कळणार ती मुलगी हुशार आहे, ती होतकरू आहे आणि ती शिकणार आहे म्हणून? तर त्यासाठी मी नुमवी, जुरपागा, रेणुका स्वरूप ह्या शाळांमध्ये मी सर्वे करते. तिथल्या टीचरांना भेटते. त्या टीचरांकडनं मी जनता वसाहतमधल्या मुलींची लिस्ट घेते, जेणेकरून त्यांच्या डोळ्याखाली त्या पहिल्यापासून मुली जात असतात, त्यांचे पेरेंट्स माहिती असतात. तेव्हा त्या शिक्षक मला सांगतात की ही मुलगी खरंच खूप चांगली आहे, होतकरू आहे आणि हिला शिकायचंय आणि हिचे पेरेंट्स पण चांगले आहेत. मग त्यांच्याकडनं मी ती लिस्ट घेते. जनता वसाहतमध्ये जाऊन त्यांची होम व्हिजिट होते. होम व्हिजिट झाल्यानंतर मोस्टली मी मुली मी सिंगल पॅरेंट्स घेते, म्हणजे ज्यांचे आई किंवा वडील नाही आहेत असे. मग व्हिजिट घेतल्यानंतर मग आपण पूर्ण त्यांचा जेव्हा मी फॉर्म भरते, त्या फॉर्ममध्ये मी त्यांचं वडील वारले असतील तर त्यांचा मृत्यू दाखला, पॅन कार्ड, रेशन कार्ड, त्या मुलीचं आतापर्यंतचं प्रगती पुस्तक, हे सगळं त्या फाईलला जॉईन होतं मग त्या मुलीला ऍडमिशन घेतल्यानंतर, की मी तिचा पहिल्यापासूनचं रेशो येतो की आठवी नंतर ती आपल्याकडे आल्यानंतर तिची प्रगती कशी झाली हे त्यातनं कळतं. प्रत्येक मुलीची फाईल आहे माझ्याकडे आता.
क्या बात! किती सुंदर आहे. आणि पुढे मग त्या मुलींचं बाकीचा सर्वांगीण विकासासाठी पण काही लक्ष दिलं जातं का?
हो, शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास, म्हणजे शिक्षणाबरोबर मुलींनी सर्वांगीण विकास व्हावा असं मला नक्कीच वाटतं. त्या एखाद्या मुलीला बाहेर जाऊन नोकरी करण्याबरोबर तिला घरी येऊन स्वयंपाक पण करायला लागतो. तिला सणासुदीला रांगोळी पण काढायला लागते, तिला मेहंदी पण काढायला लागते. तिला घरात सासू सासरे सगळे असले की तिला ते संस्कार पाहिजे घरात की आपण कसं वागायला पाहिजे. ते एका मुलीला सगळं झालं पाहिजे असं मला वाटतं.
पूर्णपणे मुलींना घडवण्याची तू जबाबदारी घेत आहेस.
घडवणं. बरोबर.
अतिशय सुंदर.
आणि ती बाहेर पडली की तिला बाहेरच्या समाजाला कसं फेस करायचं हे पण आलं पाहिजे. म्हणजे उद्या बाहेर ती पडली कॉलेज स्कूलसाठी आणि तिला कुठल्या मुलांनी त्रास दिला तर तिला त्याचा सामना करता आला पाहिजे.
मग त्याच्यासाठी काय वेगवेगळे तू
हो, वर्षभर मुलींसाठी वेगवेगळे उपक्रम चालू असतात.
बर, मग त्याच्यामध्ये काय काय उपक्रम असतात?
फाउंडेशनमध्ये. सर्वात पहिले आपण जूनमध्ये मुलींची ऍडमिशन करून घेतो. ऍडमिशन केल्यानंतर आपण पहिले साहित्य वाटप करतो मुलींसाठी एज्युकेशनल. म्हणजे त्या प्रत्येक कुठल्या इयत्तेत असेल त्याप्रमाणे त्यांना आपण वही पुस्तके देतो.
पूर्ण सगळी जबाबदारी, एकही पैसा मुली भरत नाही?
नाही, त्यांच्या फिया पण आपण भरतो, शाळेच्या कॉलेजच्या फिया पण आपण भरतो.
सुंदर.
हा, आणि त्या 10वी नंतर कुठल्या कॉलेजमध्ये, चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये पण त्यांना मी ऍडमिशन घेऊन देते.
अरे वा.
हो.
जसं आता आपण म्हणलं की उपक्रम म्हणजे जर एज्युकेशनल मटेरियल देतो, त्यामध्ये त्या मुलींना त्या वर्षाचं, म्हणजे ती जर आठवी, नववी, दहावीत काय असेल ते पुस्तकं वह्या देतो आपण त्या मुलींना. आणि त्यानंतर तो प्रोग्राम होतो म्हणजे एज्युकेशनल मटेरियल. आणि त्यानंतर मग आपण एक एज्युकेशनल ट्रिप ठेवतो मुलींसाठी दरवर्षी की बाहेर जाऊन बाहेरचं जग काय आहे आणि आता रियालिटी काय चालू आहे हे मुलींना आपल्याला ऍक्च्युली दाखवायचं असतं. तर मुलींना असं मी आयुका सेंटरमध्ये पण नेलं होतं. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचे आयुका सेंटर आहे, तिथं मुलींना घेऊन गेले. बऱ्याच मुलींनी त्यांच्याशी गप्पा मारल्या. ज्या मुलींना सायन्स हा विषय खूप अवघड जातो, तर सरांनी त्यांच्याबरोबर खूप छान गप्पा मारल्या आणि सायन्स हा विषय न घाबरता किती सोपा आहे हे सरांनी खूप छान मुलींना दाखवलं. त्यानंतर त्यांच्याच मिसेस मंगला नारळीकर ह्या गणितज्ञ आहेत. त्यांनी पण मुलींना गणिताविषयी खूप छान गप्पा मारल्या, मार्गदर्शन केलं. तेव्हाच ही पहिली ट्रिप झाली आपली एज्युकेशनल. त्यानंतर मी त्यांना मनशक्ती केंद्र लोणावळा इथं mindgym हे एक उपक्रम आहे, तिथं मुलींना नेलं होतं. तिथं मुलींची स्मरणशक्ती कशी असते, काय आहे स्मरणशक्ती, ती वाढवायची कशी, एकाग्रता कशी मुलींनी अभ्यासामध्ये पाहिजे, त्याबद्दल तिथं कार्यशाळा आहेत.
आणि वाढवायचं
त्या सगळ्या कार्यशाळा आपण मुलींच्या केल्या. हा, मनशक्ती केंद्रामध्ये खूप सुंदर आहे ते लोणावळ्याचं. तर तिथं मुलींचा आपण हे पण हा उपक्रम पण केला लोणावळ्याला. त्यानंतर आपण दत्तवाडी पोलीस स्टेशन, म्हणजे आताच पर्वती पोलीस स्टेशन नाव झालेलं आहे, तिथं मुलींना नेलं की मुली आठवी नववी नंतर बाहेर पडल्या, म्हणजे त्यांचे पेरेंट्स काय म्हणतात की मुली बाहेर पडल्यानंतर आम्हाला भीती वाटते. आज जनतावासामधलं वातावरण काय आहे, मुलींना बाहेर पडणं म्हणजे आम्हाला भीती वाटतं. तर ह्याच्यावर काय, मग ह्याच्यावर मी असं केलं की तिथलं स्थानिक जे पोलीस स्टेशन आहे, पर्वती पोलीस स्टेशन, तिथं मुलींना घेऊन गेले. म्हणजे त्यात जर पोलिसांना घाबरत असेल तर काय उपयोग आहे ना.
बरोबर, अगदी.
त्यांची आणि पोलिसांमधलीच भीती दूर करायची होती मला, म्हणून त्या सगळ्या मुलींना घेऊन मी पोलीस स्टेशनला घेतले. सगळ्या पोलिसांची, लेडीज पोलिसांशी त्यांची ओळख केली, मुली छान गप्पा मारल्या, नंबर घेतले. म्हणजे त्या एकदम फ्री झाल्या मुली की पुढे कुणी त्यांना काही छेड वगैरे दिली तर त्या 2 मिनिटात फोन करू शकतात किंवा पोलीस स्टेशनला जाऊ शकतात. त्यांनी आपण ते केलं. त्यानंतर आपण जयश्री कटारा मॅडम उपजिल्हाधिकारी, तिथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुलींना नेलं. उद्या ह्यातलीच एक मुलगी जर त्यांना बघून इन्स्पायर झाली आणि म्हटली मला उपजिल्हा अधिकारी व्हायचंय, तर त्यांना मार्गदर्शन कसं करायचं, तर मॅडमनी खूप छान प्रकारे मुलींशी गप्पा मारल्या, मार्गदर्शन दिलं. आपण असे अनेक उपक्रम करतो. त्यात व्यक्तिगत विकासासाठी व्याख्याने असतात. तर आपले पुण्याचे माजी शिक्षणाधिकारी माननीय विशाल सोळंकी सर हे मुलींशी बोलायला स्वतः आले होते आणि त्यांनी स्वतःला ओळखायचा प्रवास या विषयावर मुलींशी 1.5-2 तास गप्पा मारल्या.
अरे वा. क्या बात.
हो, मुलींना त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं, काय काय करायला पाहिजे. खूप छान मुलींशी त्यांनी गप्पा मारल्या. म्हणजे ते कार्यक्रमाला आले आणि त्यांनी मुलींसाठी व्याख्यान दिलं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यांना पण खूप समाधान वाटलं. हा पण एक उपक्रम झाला. त्यानंतर मुलींसाठी आपण MSCITचे क्लासेस घेतो. म्हणजे 10वी नंतर मुलींना कम्प्युटरचं ज्ञान आलं पाहिजे.
दहावीनंतर बऱ्याचशा मुली आपल्या ह्या पार्ट टाइम जॉब करतात. हां, म्हणजे शिकतात पण आणि कमवतात पण. हां, म्हणजे सकाळी जर कॉलेज असेल तर दुपारी त्या पार्ट टाइम जॉब करतात. मग ते करण्यासाठी त्यांना MSCIT हा बेसिक कोर्स तर आला पाहिजे. तर मुलींसाठी आपण दरवर्षी दहावीनंतर MSCITचे क्लासेस मुलींना लावतो. हां, ज्याने की त्यांना थोडंसं कम्प्युटर ज्ञान येईल आणि त्या पार्ट टाइम जॉब करू शकतात. त्यानंतर मुलींसाठी स्पोकन इंग्लिश क्लासेस पण घेतो आपण दहावीनंतर, की त्यांना बाहेर गेले की थोडंसं इंग्लिशचं ज्ञान आलं पाहिजे, थोड्याशा गोष्टी, कॉन्फिडन्स ते पण घेतो.
थोडं कॉन्फिडन्स वाढावा.
आणि त्यानंतर मोस्टली आपण काउन्सिलिंगवर पण भर आहे की मुलींना आता सगळ्या प्रकारची काउन्सिलिंगची गरज आहे, जी कौटुंबिक असो, शैक्षणिक असो किंवा वैयक्तिक असो, नाही का?
बरोबर.
वयात आलेल्या मुलीला प्रत्येक गोष्टीसाठी काउन्सिलिंग लागतं की घरात जर आई वडील वेळ देत नसेल तर ती मुलगी स्वतःचे मन कोणाजवळ व्यक्त करणार?
बरोबर.
आणि आता अशी परिस्थिती पण राहिली नाही की मैत्रिणीला काय सांगू आणि मैत्रीण तेवढी विश्वासातली असू शकते, असं पण नाही.
बोलणं गरजेचं आहे.
त्यामुळे मुलींसाठी आपण काउन्सिलिंग पण ठेवतो की त्यांचे जे काही प्रॉब्लेम असेल, कौटुंबिक असो किंवा शारीरिक असो किंवा काही त्यांना अजून मनात कुठल्या गोष्टी असो किंवा त्या माझ्याशी शेअर करू शकतात. म्हणजे त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतात ते आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो. काउन्सिलिंग पण होतं. असे वेगवेगळे उपक्रम असतात. आणि सर्वात मोठा उपक्रम फाउंडेशनचा जो असतो तो दिवाळीचा मेळावा असतो. हां, दरवर्षी मोठा कार्यक्रम असतो हा. यामध्ये मुलींची दरवर्षी आपण दिवाळी करतो, म्हणजे एकदम मोठ्या प्रमाणात. तर काय होतं, दरवर्षी मुलींना आपण तुळशीबागेत घेऊन जातो, सगळ्या मुलींना घेऊन जातो आणि त्यांना जो आवडेल तो ड्रेस मी घेते मुलींना. त्या म्हणल्या ना, मॅडम मला हा आवडला ड्रेस की मी तो त्यांना तोच घेतो. परवडत नाही किंवा मला स्वस्त वाटतो हा ड्रेस, जाऊ दे घ्यायचा म्हणून घेऊ, तसं नाही, त्यांनी तो आनंदाने घातला पाहिजे.
पण मग त्या हक्कानं पण तितक्या मागतात.
हो, अगदी अगदी. मॅडम मला जायच्या आधी सांगतात, मॅडम आता ही फॅशन आली, मला हे हवंय ते हवंय. ठीक आहे म्हणलं आपण जाऊया, तिथे गेल्यावर बघू. मग तिथे गेल्यानंतर त्या मुलींना पाहिजे तसा ड्रेस, म्हणजे आपण जेव्हा आपल्या मुलांना जेव्हा ड्रेस घेतो तेव्हा आपण असं घेणार आहे का की दिवाळी हा आपल्या वर्षातला मोठा सण असतो आणि आपण कसंही घेणार का आपल्या मुलांना?
तो विचार नाही करणार
नाही ना. मग आपण त्यांचा का असा विचार, त्या पण माझ्या मुलीच आहेत.
बरोबर.
आज मला एकच मुलगा आहे, पण मला असं वाटतं ना माझ्या मुली म्हणजे त्यांना मी सगळ्यांना माझ्या मुलीच मानते आणि आहेच आहेत आणि सगळ्या सगळ्या गुणी आणि खूप छान आहेत सगळ्या. तर मग त्या मला म्हणतात की मॅडम आम्हाला हे पाहिजे, असा ड्रेस पाहिजे, आता ही फॅशन आली आहे, मला पिवळाच कलर पाहिजे आणि मला वर्कच पाहिजे आणि मला आता नवीन पॅरलल पॅन्ट आली तीच हवी. म्हणजे मुलींच्या अशा आवडी आहेत, म्हणजे फॅशननुसार.
बरोबर.
मला जेवढं फॅशन माहिती नसेल तेवढं त्यांना माहिती. तर ठीक आहे म्हणलं चला आपण जाऊया, तुम्हाला जो आवडेल तो ड्रेस घेऊ. मग आम्ही एक दिवशी मस्तपैकी जातो सगळेजण, त्यांचे कॉलेज सुटल्यानंतर ते तुळशीबागेत येतात. मग आम्ही मस्त फिरतो, मग ड्रेस ज्यांना जो आवडेल तो ड्रेस घेतो मुलींसाठी. मग खुश होतात अगदी एकदम. आणि मग दिवाळीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर एक आठवड्यानंतर दिवाळीचा कार्यक्रम असतो, म्हणजे त्यांची पूर्ण तयारी, कारण तो ड्रेस घालून यायचा असतो दिवाळीच्या कार्यक्रमाला. मग दिवाळीच्या कार्यक्रमाला मस्त सगळ्या आवरून बिवरून एकदम छान चेहऱ्यावर तो आनंद लगेच कळतो की नाही, म्हणजे आपल्याला आवडलेला ड्रेस जर आपण घातला तर आपल्या चेहऱ्यावरचा तो आनंद खूपच सुंदर असतो. आणि बळजबरीने घेतलं की तो वेगळा असतो. ते छान सगळ्याजणी आवरून वगैरे येतात. मग त्या दिवशी आपण चांगल्या पुण्यामधल्या चांगल्या सुप्रसिद्ध पाहुण्यांना बोलवतो आणि त्यांच्या हस्ते मुलींना किट देतो. त्या किटमध्ये मुलींना मेहंदीचा कोन असो, रांगोळी असो, तेल, परत काडेपेटी, सगळं सगळं म्हणजे दिवाळीसाठी जे काय लागतं ते.
सणाचं सगळं पॅकेज केलेलं असतं.
रोटरी क्लब कडून त्यांना आकाशकंदील असतात दरवर्षी. परत फराळचे किट असतात आणि मेकअपचे किट असतात, कॅडबरी सेलिब्रेशन असतं, म्हणजे सगळं सगळं म्हणजे एका दिवाळीसाठी जेवढं सगळं लागतं तेवढं सगळं अगदी खुश असतात. आणि बरेच लोक मला मदत करतात, म्हणजे दिवाळीच्या टायमिंगला मुलींसाठी वगैरे किट वगैरे देतात. आणि ड्रेससाठी पण प्रत्येक जण असे म्हणतात की ठीक आहे मॅडम, आमच्याकडनं मुलींसाठी ड्रेस घ्या, आम्हाला छान वाटेल. मग असा खूप मोठा कार्यक्रम असतो तो, म्हणजे सिंहगड रोडलाच असतो हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात. आणि त्याचा एकच उद्देश की त्यांची पण दिवाळी छान व्हावी, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद छान व्हावा, एवढीच इच्छा असते फक्त.
नाही, आणि त्या आनंदामुळे पण त्या जोमानं परत अभ्यासाला लागत असतील.
अगदी जोमाने म्हणजे दरवर्षी म्हणजे काही काही रिपीट होतात, येतात ना ते ते म्हणतात ही जे मध्ये खूप छान कॉन्फिडन्स आहे. असंच एक आहे गोष्ट झाली की आठवीत एका मुलीला मी घेतलं, आदिती रामोशी म्हणून. तर आठवी नंतर म्हणजे आठवी दहावी, दहावीपर्यंत ती शिकली म्हणजे माझ्याकडे. ते दहावी नंतर तिच्या आईने तिचं लग्न ठरवलं. हा, तर ती मला काय म्हटली, म्हणजे लग्न लगेच करणार नव्हते, जस्ट ठरवलं होतं, नंतर करणार होते आणि गावाकडे नेणार होते तिला. तर तिने मला म्हटली की मॅडम, मला शिकायचंय, पण आईने माझं लग्न ठरवलं, तर काय करायचं? म्हटलं तू काही करू नको, आईशी बोलते म्हटलं मी. तर तिच्या आईशी बोलले मी, त्यांना समजावून सांगितलं, म्हटलं तिला शिकायचं तर शिकू द्या, लग्न करून काही उपयोग नाहीये, तिचं करिअर घडू द्या, ती आज तुम्हालाच तिचा अभिमान वाटेल काही दिवसांनी. लग्न करून काय होणार आहे? तुमचे काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला सांगा, आपण त्याच्यावर काहीतरी तोडगा काढूया नक्कीच. तर त्या म्हटल्या नाही मॅडम, तुम्ही एवढं विश्वासाने एवढं मला छान म्हणतात तर मी नक्कीच तिला शिकून देईल. मग त्यांनी ते लग्न मोडलं.
अरे वा.
हा, लग्न मोडलं आणि तिला शिकून दिलं. दहावी शिक्षण झालं तिचं. दहावी नंतर तिने मराठवाडा कॉलेजमध्ये ऍडमिशन तिला घेऊन दिली MLT ला. जाधव सर, म्हणजे मराठवाड्याचे कोषाध्यक्ष जाधव सर आणि उपाध्यक्ष पंडित सर यांच्या मदतीमुळे आपण तिथे तिला ऍडमिशन घेऊन दिली MLT ला. नंतर तिने 2 वर्ष MLT केलं. नंतर तिने प्रायव्हेटमध्ये नर्सिंग कोर्स केला. हा, असे ती पुढे पुढे नर्सिंग कोर्स म्हणजे ऍडव्हान्स त्यासाठी काय काय लागतं ते करत गेली. आणि त्यानंतर ती आज पुन्हा हॉस्पिटलमध्ये 40,000 पगार घेते, ती नर्स झाली.
क्या बात.
हीच खूप अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी की तिचं लग्न म्हणजे आज ती लग्न झाली असती तर आज ती गावाकडे काय करत असती आणि आज ती लग्न नाही झालं आणि ती शिकली तर आज ती काय आहे?
क्या बात.
आता ती गाडी घेते पुढच्या महिन्यात.
ऍक्टिवा गाडी बुक केली तिने. मला पहिला फोन केला, मॅडम मी कोणाला नाही सांगितलं, मी तुम्हाला सांगते, मी गाडी बुक केली. ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असू शकते?
अगदी बरोबर.
हेच माझं म्हणजे यश आहे की एखाद्या मुलीचं मी आयुष्य उभं केलं.
करिअर, पूर्ण तिचं आयुष्य उभं करू शकलीस.
हो, नक्कीच. नक्कीच.
किती सुंदर. आपल्याकडे एक पहिल्यापासून एक स्टोरी ऐकतो आपण कृष्णाची.
बरोबर.
कृष्णाला जन्म दिला एका आईनं आणि सांभाळलं दुसऱ्या आईनं. म्हणजे जन्म देने वाले से पालने वाला बहुत बडा होता है. तशी तुझी स्टोरी आता मला वाटते की तू ज्या स्टाईलनं मुलींना उभं केलंयस ते खूप सुंदर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची गोष्ट अशी की फाउंडेशनमध्ये एक गायत्री शेणकर म्हणून मुलगी आहे. जसं मी आदितीचं नाव घेतलं तसं हिचं नाव मी नक्कीच घेईल. इतकी हुशार मुलगी आहे ही की ती जसं फाउंडेशनची सुरुवात झाली, अँकरिंग तीच करते माझ्या कार्यक्रमाची. इतका कॉन्फिडन्स आहे तिला अँकरिंगचा. म्हणजे आजपर्यंत जेवढे जेवढे पाहुणे आलेत ना की ते तिचं अँकरिंग बघून चक्क होतात आणि शिकली नाही, असंच बघून बघून.
वा, म्हणजे तिच्या वक्तृत्वावर किती तिची कमांड आहे.
खूप सुंदर करते ती अँकरिंग. म्हणजे पाहुणे कौतुकच करतात की छान, म्हणजे हेच आहे. आणि आता तिला प्रोफेशनल, तिला आता मागच्या महिन्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं अँकरिंगसाठी.
अँकरिंग
इतकी खुश झाली होती, सक्सेस तिचा तिचा पहिला सत्कार झाला होता, ती इतकी खुश झाली, ती रडायलाच लागली की मॅडम माझा आज सत्कार झाला, मला खूप माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणजे ती शिकते आता, ती MCom करतीये ती. पण त्याबरोबर एक स्वप्न असतात ना मुलांचे, सुप्त गुण असतात की शिक्षण आहे तिचं, म्हणजे ती शिकतीये, पण त्याबरोबर तिचे जे सुप्त गुण, आवड, आवडीचं कौतुक झाल्यावर चालना मिळाली.
त्याला चालना मिळते.
नक्कीच. म्हणजे मुलींच्या शिक्षणाबरोबर आपण त्यांचे जे काय आवडीनिवडी आहे त्या पण आपण जपतो, त्या पण आपण पुढे त्यांचे गुण आणतो फाउंडेशनच्या माध्यमातून.
सुंदर. तू हा जो उपक्रम सुरू केलाय तर नक्कीच हे एकट्याचं कोणाचं काम नाहीये.
हो, नाहीच.
मग त्याच्यासाठी प्रवाहात येणारी मंडळी असतील ना बरीच?
काही काही अप्रत्यक्ष लोक पण आहेत ती जे मदत करतात. म्हणजे दरवर्षी आपल्याला दिवाळीला काही मटेरियल देणं असो किंवा एज्युकेशनल मटेरियल असो, ते दरवर्षी द्यायचं ते देतातच. म्हणजे समाजात अशी खूप चांगली लोक पण आहे की त्यांना नाव नसतं पाहिजे, फक्त आमच्याकडनं हे छान कार्य तुम्ही करत आहात, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे असं म्हणणार आहे. असे खूप अप्रत्यक्ष लोक पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती वरची शक्ती, ती नक्कीच माझ्या पाठीशी आहे. गणपती बाप्पा आहे, ती सगळं हे समाजकार्य माझ्याकडनं करून घेते.
ती करून
माझा असा विश्वास आहे की नक्कीच देवाला काहीतरी वाटत असेल की हिच्याकडनं हे कार्य व्हावं.
फाउंडेशनच्या या प्रवासामध्ये तुला अनेक जणांची मदत पण होत असेल, तर काय सांगशील?
फाउंडेशन ह्या प्रवासात मला खरंच खूप जणांची मदत झाली आहे. अगदी थोडी लोक आहेत पण खूप अगदी जीवाचे आहेत माझ्या. म्हणजे सुरुवात माझ्या मी घरापासून करते. माझ्या सासू सासऱ्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं, माझ्या दिरांनी मला ह्या प्रवाहात आणलं.
त्यानंतर शिरीष मोहिते काका, माझे जे चुलते आहेत, त्यांचं पण सोशल कार्य खूप प्रसिद्ध, म्हणजे खूप छान कार्य करतात.
मोठं आहे.
खूप मोठं कार्य आहे. पुण्यात त्यांचं खूप नाव आहे. म्हणजे त्यांचं जेव्हा मी कार्य बघते ना की खूप म्हणजे करायचं म्हणून नाही करायचं, त्यांच्याकडनं मी ही गोष्ट शिकली.
म्हणजे तेच तुझं खरं तर प्रेरणास्थान असतील असं वाटतं.
प्रेरणास्थान आहे.
सेवा मित्र मंडळाचे
हो. सेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोहिते काका माझे चुलते आहेत ते. त्यांचं कार्य म्हणजे कसं आहे की कसं करायचं म्हणून नाही करायचं, करायचं तर चांगलंच करायचं. ही गोष्ट मी त्यांच्याकडनं खूप शिकले.
झोकून देऊन काम करायचं.
झोकून देऊन काम करायचं आणि चांगलं करायचं. ते गरिबी म्हणून कसंही नाही करायचं. जेवण देतो ना मग चांगलंच द्यायचं. त्यांना कपडे घेतो तर चांगलेच द्यायचे, म्हणजे कसेही नाही द्यायचे. तर हे प्रेरणास्थान आहेत माझे ते. सुपर माइंड संस्थेच्या संचालिका मडके मॅडम, अर्चिता मडके मॅडम, त्यांचा पण खूप सपोर्ट आहे. पहिल्यापासून जशी फाउंडेशन सुरू झाली तेव्हापासून ते आजपर्यंत मुलींसाठी त्या पण खूप काम करत आहेत माझ्याबरोबर. सकाळच्या पत्रकार जागृती कुलकर्णी मॅडम यांची पण खूप मदत आहे. म्हणजे आम्ही तिघी, म्हणजे मी, अर्चिता मडके मॅडम आणि जागृती कुलकर्णी मॅडम, आज यांच्या दोघींमुळे पण मी आज उभी आहे. त्या अगदी माझ्या पाठीशी बहिणीसारख्या उभ्या आहेत. जनता वसाहतमध्ये आपण अनेक उपक्रम राबवले, त्यामध्ये हा एक मोठा उपक्रम होता, वंचिताच्या दारी ज्ञानाची वारी. हा, माननीय अनिल गुंजाळ सर, त्यांनी हे नाव दिलेले आहे या उपक्रमासाठी. त्यांनी हा उपक्रम आपण जनता वसाहतमध्ये एक छोटी क्लासरूम घेतली आणि तिथं सुरू केला. इथं पुण्यामधले जेवढे रिटायर्ड शिक्षक आहेत ते येऊन मुलींसाठी शनिवार रविवार फ्री शिकवत होते. गणित, इंग्लिश आणि सायन्स असे तीन विषय फ्रीमध्ये शिकवत होते आणि हे सगळं शक्य झालं अनिल गुंजाळ सरांमुळे. मराठवाड्याचे कोषाध्यक्ष जाधव सर, उपाध्यक्ष पंडित सर यांनी पण मुलींसाठी ॲडमिशन करून दिलेले आहेत बरेच मुलींचे 10वीनंतर. त्यांची पण दरवर्षी खूप मदत होते. नितीन खरीडे असो, जे आमचे रिलेटिव्ह आहे, ते पण दरवर्षी मुलींसाठी आकाशकंदील, रोटरी क्लबकडून आकाशकंदीलची मदत करून देतात. किंवा सागर पवार, विजया पवार, विद्या बावधनकर ताई, हे जे माझे जे जवळचे आहेत, हे मला आज जशीच फाउंडेशनचा पहिला दिवस असो, स्थापनेपासून रायगडला गेल्यापासून आजपर्यंत ते माझ्याबरोबर उभे आहेत. इतके माझ्याबरोबर असतात. म्हणजे आपण म्हणतो ना मैत्रिणी असाव्या, पण ते अगदी प्रत्येक उपक्रमात माझ्याबरोबर असतात.
जीवाभावाच्या.
माझ्या आजपर्यंतच्या करिअरमध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे, कारण का त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि मला सपोर्ट केला नसता तर काहीच झालं नसतं.
काय करू
घरातनं सुरुवात व्हावी म्हणून त्यांचा खूप सपोर्ट असतो. त्यामुळे त्यांचे पण मी खूप आभारी आहे की आजपर्यंत मी इथे आहे. असा हा जिजाऊ फाउंडेशनचा प्रवास आहे की ज्यामध्ये एवढ्या सगळ्या लोकांनी मला मदत केली.
तू हे आतापर्यंतचं कार्य सांगितलंय, अतिशय सुंदर वाटलं. याच्यावरून नक्कीच सगळे प्रेरणा घेणार आहेतच. आणि तू इथे आलीस, तुझं कार्य बघून सलाम तुझ्या कार्याला आणि मला वेळ दिलास.
धन्यवाद शमिका.